नमस्कार, झी न्यूज चोवीस तासमध्ये स्वागत आहे. पाहूया आजची ब्रेकिंग न्यूज. जालन्यात घरफोडी करणारे दोन सराईत चोरटे जेरबंद, दीड लाखांचा मुद्देमाल जप्त, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. शहरातील विविध भागात घरफोडी करणारे दोन सराईत गुन्हेगारास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केले. तकदीर सिंग टुटूसिंग टाक, राहणार गुरुवन सिंगनगर व अजय उर्फ भज्जा साबळे, राहणार वाल्मिकनगर, जालना असे अटक केलेल्या संशयितांची नावे आहेत. संशयिताकडून चोरीचे एक लाख एक्केचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. शहरातील करीम जालना पोलीस ठाणे हद्दीतील विद्युत कॉलनीमधील शिवप्रसाद काळे यांच्या घरी दिनांक सात मे रोजी चोरी झाली होती. काळे कुटुंबीय घरात नसताना तीन चोरट्यांनी घरात प्रवेश करून कपाटात ठेवलेले पन्नास हजार रुपयांचे दागिने लंपास केले होते. तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना संशयित तकदीरसिंग टाक व काळजे काळे यांनी सदर चोरी केल्याची माहिती गुन्हे शाखेला मिळाली होती. या माहितीच्या आधारे पथकाने या दोघांना ताब्यात घेतले. चौकशीत त्यांनी तालुका पोलीस ठाणे हद्दीत चार ठिकाणी चोरी केल्याची कबुली दिली. त्यांनी केलेल्या घरफोडीचे चार व दुचाकी चोरीचे एक असे पाच गुन्हे उघडकीस आले आहेत. पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक अविश नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक निरीक्षक योगेश उबाळे, उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, रामप्रसाद पोहरे, गोपाल गोशिक, प्रभाकर वाघ, रमेश राठोड, सागर बाविस्कर, इर्शाद पटेल, सतीश श्रीवास, संदीप चिंचोले, रमेश काळे यांनी केली. ब्युरो रिपोर्ट, झी न्यूज चोवीस तास, जालना.